Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील देवळा बस स्थानक परिसरात पोलीस निरीक्षक सार्थक नेते साहेब यांच्या प्रयत्नांनी बस स्थानकावर तिसऱ्या डोळ्याची नजर. देवळा शहरातील बस स्थानकात होणाऱ्या चोरीच्या घटना, महाविद्यालय विद्यार्थिनींवर होणारी छेडछाड, टवाळखोरांची वर्दळ तसेच रोड रोमिओ यांना रोखण्यासाठी देवळा पोलीस स्टेशनचे PI सार्थक नेते साहेब यांनी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून प्रणित होऊन महत्त्वाचा निर्णय घेतला. सार्थक नेते साहेबांनी कुठल्याही शासकीय योजनेची मदत न घेता स्वखर्चातून देवळा बस स्थानक येथे तिसऱ्या डोळ्याची नजर म्हणून CCTV कॅमेरे बसस्थानक परिसरात बसवून देत एक सामाजिक बांधिलकी जोपासली असून या उपक्रमाचे देवळा तालुक्यात कौतुक होत असून या उपक्रमाअंतर्गत बसस्थानक, प्रवेशद्वार, प्रतीक्षालय, तिकीटघर व आजूबाजूचा परिसर 24 तास CCTVच्या नियंत्रणाखाली राहणार असून कुठलाही उचित प्रकार आता होताना दिसून येणार नाही. सर्व सुविधांनी सज्ज असलेल्या बसस्थानकाला फक्त CCTVची कमतरता जाणवत होती. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सार्थक नेते साहेब यांनी सामाजिक बांधिलकी लक्षात घेता देवळा बसस्थानक परिसराला तिसऱ्या डोळ्याची नजर देऊन एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतलाय. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.